बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानच्या शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या व्यासपीठाला आणि विशेष म्हणजे शिवसेनेच्या विचारांना प्रसारित करणाऱ्या या Shivsena ek vaadal या लहानशा यूट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखो लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो. सध्याच्या या पेड मीडियाच्या जमान्यामध्ये शिवसैनिकांनो आपल्याला आपल्या हक्काची माध्यमं आपल्या हक्काची माध्यमं ही विकसित करावीच लागतील. त्यासाठी Shivsena ek vaadalला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा ही कळकळीची विनंती करतो. सध्याच्या घडीला महाराष्ट्रातलं शिवसैनिकांनो राजकीय वातावरण पाहता, राजकीय उलथापालथ्या पाहता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या आणि शिवसेनेच्या किती जागा निवडून येतील हे देखील मी तुम्हाला सांगेल. पण सध्याच्या या राजकीय परिस्थितीकडे पाहता महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीस पैकी जवळपास एकोणचाळीस प्लस जागा निवडून येत आहेत. शिवसेनेच्या जवळपास सर्वच्या सर्व जेवढ्या जागा म्हणजे बावीस तेवीस ज्या काही जागा शिवसेना लढवते त्या जवळपास सर्वच्या सर्व एखाद दुसऱ्या जागेचा कुठेतरी एक छोटा मोठा अपवाद वगळता सर्वच्या सर्व जागा शिवसेनेच्या निवडून येत आहेत. सर्वच्या सर्व. ही अशा प्रकारची परिस्थिती. मला आज विशेष तुम्हाला कोकणाबद्दल सांगायचंय, कारण कोकणाबद्दल बऱ्याच जणांचे प्रश्नचिन्ह होते. एक केंद्रीय मंत्री म्हणजे माजी केंद्रीय मंत्री म्हणू शकता, राज्यसभेची खासदारकी काढून घेतलेली आहे, मंत्रिपद देखील काढून घेतलेलं आहे. एक केंद्रीय मंत्री, त्याच्या विरुद्ध निष्ठावान विनायकजी राऊत साहेब, शिवसेनेचे विद्यमान खासदार, रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार, अशी ही लढत होती. आता ही तुल्यबळ लढत आहे, कारण विनायकजी राऊत साहेब यांचा शिवसेनेतला जो कार्यकाळ आहे तो अफाट आहे. त्यांचं शिवसेनेसाठी असलेलं योगदान अफाट आहे. त्यांनी कधीही शिवसेनेच्या कुठल्याही विचाराशी कधी गद्दारी केली नाही, शिवसेनेशी कधी गद्दारी केली नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये शिवसेनेसोबत ते निष्ठेने राहिले. मुळात मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, शिवसेनेमध्ये खऱ्या अर्थाने पहिल्या सहा जागा, ज्या सहा जागा मी तुम्हा सर्वांसमोर सांगेल त्या सहा जागेंच्या बाबतीत कुठलाही वादच नाही. म्हणजे शिवसेनेसोबत राहिलेले पाच खासदार आणि सहावी गजानन कीर्तिकरांची, म्हणजे आपल्या गजाभाऊ कीर्तिकरांची जागा, त्या जागेवर जे अमोल भैया कीर्तिकर लढणार आहेत ती जागा, अशा या सहा जागांच्या बाबतीत कुठलाही वाद नाही. निर्विवाद विजय, निर्विवाद विजय. आणि आम्ही ज्यावेळेस कुठल्याही गोष्टी ज्यावेळेस माध्यमांसमोर करत असतो त्याला कुठले ना कुठेतरी फॅक्ट्स लागलेले असतात. कारण ज्यावेळेस आपण एखादं विधान करतो त्याला त्याच जोडीचे रेफरन्स लावावे लागतात. ज्यावेळेस काही सर्वेंचे रिपोर्ट असतात, ज्यावेळेस अंतर्गत सर्वे असतात, लोकांची मतं असतात, त्यानंतर मीडियाने असतील, सोशल मीडियाने असतील केलेले सर्वे असतात, या सगळ्यांचा एक ताळमेळ लावता आणि त्यासोबत झालेली गद्दारी, निष्ठावंतांच्या मागे उभं राहिला महाराष्ट्र, महाराष्ट्रातली जनता, सुज्ञ मतदार, या सगळ्यांचा ताळमेळ लागता जवळपास सहा जागा या निर्विवाद विजयी आहेत.
मी गजाभाऊ कीर्तिकरांची देखील जागा सांगतो ह्याच्यामध्ये, कारण सध्याचं तळ्यात मळ्यात काय चाललंय तुम्ही पाहताय त्या जागेवर. अमोल भैया कीर्तिकर हे पहिल्याच टर्ममध्ये शिवसेनेचे खासदार म्हणून दिल्ली दरबारी जातील. पण सध्या ती जागा आपण बाजूला ठेवूयात. उरलेल्या पाच, एक आपल्या बंडू जाधवांची, धाराशिवच्या ओमराजे निंबाळकरांची, या दोन जागा इतर महाराष्ट्रातल्या, उर्वरित महाराष्ट्रातल्या, आणि बाकीच्या तीनही जागा कोकण पट्ट्यातल्या. म्हणजे त्यामध्ये येते अरविंद सावंताची मुंबईतली जागा, त्यानंतर राजनजी विचारे साहेबांची ठाणे लोकसभेची जागा आणि त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गची विनायक राऊत साहेबांची जागा. या तीनही जागा भरघोस भरघोस अशा मताधिक्याने शिवसेनेच्या पारड्यात. कारण आजवर कसं होत होतं, काही शिवसैनिक येतेच जागा निवडून माझ्या मताची गरज नाही या उक्तीने काहीतरी मतदानाला कानकूस करत होते, टाळाटाळ करत होते. पण यावेळेस प्रत्येक कडवट शिवसैनिक, शिवसेनेच्या विचारांनी प्रेरित झालेला प्रत्येक कडवट शिवसैनिक यावेळेस माझ्या मताने खासदार विजयी तर होणारच आहे, पण मला ती विजयी होण्याची लीड वाढवायची आहे. मला यावेळेस तो लीड जो आजपर्यंत दोन लाख अडीच लाख असा होत होता तो आता जवळपास पाच पाच सहा सहा लाखांच्या पुढे धाडायचा आहे. यावेळेस शिवसैनिक मतदान आपल्या खासदाराला विजयी करण्यासाठी करत नाहीयेत. यावेळेस शिवसैनिक मतदार मतदान करतोय तो खासदाराची लीड पाच सहा लाखांच्या पार पाठवण्यासाठी. लक्षात घ्या शिवसैनिकांना मला काय सुचवायचंय. त्यामुळे ही कोकणातली जागा, विशेषतः रत्नागिरी सिंधुदुर्ग बद्दल मी म्हणतोय, या जागेने नारायण राणेंचे तीन तेरा वाजवलेले आहेत. नारायण राणेंची खासदारकी राज्यसभेची गेलेली, त्यानंतर नारायण राणेंचं मंत्रिपद काढून घेतलं गेलेलं. आता या सगळ्या प्रकारानंतर नारायण राणेंना शेवटचा हवाडा भारतीय जनता पक्षाने त्यांची खासदारकीची ही जागा देऊन लावलेला आहे. त्यांचा करेक्ट राजकीय कार्यक्रम लावला. बघायला गेले तर त्यांच्या सुपुत्रांना देऊ शकले असते तिसरी हायट्रिक करून घेण्यासाठी, निलेश राणेला, सगळ्यात मोठ्या सुपुत्राला, पण तसं केलेलं नाही. पहिल्यांदा बापाचा पत्ता काढून घ्यायचा, त्यानंतर पोरांचे पत्ते असेच काढले जातील. बापाला ज्यावेळेस तिसरा पराभव तोंडाशी पडेल आणि बाप तोंड घशी पडेल, त्यानंतर बापाला उचलणं सोपं जाईल की तुमचा तिसरा पराभव झाला आणि भारतीय जनता पक्षाच्या अटी शर्तींप्रमाणे तिसरा पराभव झाल्यानंतर त्या माणसाला आम्ही राजकारणातनं बाहेर काढतो, भारतीय जनता पक्षातनं बाहेर काढतो. हा नियम आहे, भारतीय जनता पक्षाचा अलिखित नियम आहे. आता तुम्हाला सांगतो, मी तीन तेरा म्हणालो, चला तीन तेराची मी तेरा कारणं देतो. नारायण राणेंचा पराभव का होणार आहे याची मी तुम्हाला तेरा कारणं देतो. अगदी बारीक ऐका, प्रत्येक कारण तुमच्या सर्वांसमोर ठेवणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा येतात. तुम्हा सर्वांना माहिती आहे, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, राजापूर.
या सहा विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये जवळपास चार ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. आता गद्दार गटातले दोन जे आहेत त्यांच्याविषयी आपण नंतर बोलूयात, पण चारही शिवसेनेचे आमदार आहेत, शिवसैनिकांनी निवडून दिलेले आमदार आहेत, हे स्वतःच्या जीवावर झालेले आमदार नाहीत. त्यामुळे चार शिवसेनेचे आमदार, पाचवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार, आणि तो जरी अजित पवार गटातला असला, मला वाटतं निकम म्हणून आहेत, शेखर निकम, ते जरी अजित पवार गटातले असले तरी देखील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, घड्याळ चिन्हावर निवडून गेलेले आमदार आहेत, म्हणजे शरद पवार साहेबांच्या पक्षाचे आमदार. आणि सहावा जो आमदार आहे तो यांच्या घरातली एकमेव आमदारकी. एकेकाळी याच नारायण राणेंनी बंड करून शिवसेनेतले तेरा आमदार फोडले, बारा निवडून आणले होते हाताच्या पंजावर. आता घरातली आमदारकी निवडून आणता आणता यांची दमछाक झाली. मोठा मुलगा जवळपास खासदारकीला दोन वेळा पडला, आता तिसऱ्यांदा आपटून घ्यायचा चान्स बापाने काढून घेतला. स्वतः बापाचा कुडाळ मतदारसंघातनं विधानसभा क्षेत्रातनं, त्यानंतर मुंबईतल्या वांद्रे पूर्वेतनं, आणि आता तिसरा हबाडा भेटतोय तो आहे स्वतः लोकसभेतनं, कारण ही पहिल्यांदाच त्यांची लोकसभा आहे. नारायण राणे यांनी राज्यसभेवर असताना, त्या मंत्रिमंडळात असताना काय अकलेचे दिवे पाजळले त्या का दक्षिणेतल्या खासदारकीने, खासदाराने यांची तर अख्खी इज्जत वेशीवर टांगली लो राज्यसभेमध्ये. त्यानंतर ह्या माणसाला पुन्हा लोकसभा दाखवायची का? सगळ्या कोकणवासियांनी हे मनावर घेतलं असणार, आमच्या इज्जतीची लक्तर हा व्यक्ती अशा प्रकारे जर चव्हाट्यावर टांगत असेल तर ह्याला इथे एखाद्या ग्रामपंचायतीत ग्रामपंचायत सदस्य म्हणून बसवलेलाच बरा. आता तुम्हाला पुढच्या गोष्टी सांगतो. या अशा माणसांना पुन्हा तिकडची तिकडची जनता लोकसभा दाखवणार नाही. पण ज्या प्रकारे इकडचं मतदान झालंय, म्हणजे चिपळूणमधलं मतदान त्रेपन्न टक्क्यांचं, रत्नागिरीतलं मतदान अठ्ठावन्न टक्क्यांचं, कणकवलीतलं मतदान पंचावन्न टक्क्यांचं, कुडाळमधलं जिथे वैभव नाईक आमदार आहेत एकसष्ट टक्क्यांचं, वैभव नाईकांच्या मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालेलं आहे एकसष्ट टक्क्यांचं, केसरकरांच्या मतदारसंघात एकसष्ट टक्क्यांचं आणि राजापुरात राजन साळवींच्या इथे जवळपास अठ्ठेचाळीस टक्क्यांचं मतदान झालं. हे कमी झालेलं मतदान हे प्रस्थापितांच्या विरोधात असतात. हे प्रस्थापित म्हणजे जे कुठलं सरकार चालू असतं, राज्यात असेल केंद्रात असेल, आणि विशेषतः लोकसभेसाठी केंद्रातलं सरकार पाहिलं जातं, केंद्र सरकारची धोरणं पाहिली जातात. त्या प्रस्थापितांच्या आजवरचा त्यांचा लेखाजोखा जर काढला तर त्यांच्या विरोधात जाताना दिसतो. त्यामुळे हे कमी झालेलं मतदान, हे कोकणातलं मतदान हे प्रस्थापितांच्या पर्यायाने केंद्र सरकारच्या विरोधातलं मतदान असतं. त्यामुळे हे शिवसेनेच्या पथ्यावर पडणार. शिवसेनेचे जवळपास चार ठिकाणी प्राबल्य, जवळपास चार ठिकाणी, आणि मी कणकवली मतदारसंघ जो स्वतः यांचा विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात देखील शिवसेनेचं प्राबल्य सांगतो, कारण तिथे देखील आमच्या सतीश सावंतांनी घाम फोडला होता.
यांच्या स्वतःच्या मुलाची आमदारकी तीस हजारी मतदानावर आणून ठेवली होती. म्हणजे पंचवीस तीस हजारांचं तुमचं प्राबल्य हा तुमचा बालेकिल्ला असू शकतो. जिथे बालेकिल्ला तिथे जवळपास विजय हा आमदारकीमध्ये नव्वद हजारांच्या पुढे असायला हवा. आमदारकीमध्ये नव्वद हजारांच्या पुढे आणि खासदारकीमध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाखांच्या पुढे असायला हवा. त्याला तुम्ही म्हणू शकता बालेकिल्ला. लक्षात घ्या. आता त्यांची तेरा कारणं सांगतो, कुठल्या तेरा कारणांमुळे नारायण राणेंचे तीन तेरा वाजणार आहेत. लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण जे आहे ते आहे धनुष्यबाण चिन्ह नसणं. कोकणी जनतेने हे चांगलंच निरीक्षण केलेलं आहे की कोकणातनं सगळ्यात पहिल्यांदा अशा प्रकारे धनुष्यबाण गायब केला. जो धनुष्यबाण चोरला, तुम्ही याच्या त्याच्या मदतीने, आयोगाच्या चुना आयोगाच्या मदतीने वगैरे तो घेतला असेल, पण तो धनुष्यबाण कोकणात उतरवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. सबंध कोकण पट्ट्यामध्ये तुमचा धनुष्यबाणच नाही. ही सगळ्यात मोठी आणि जमेची गोष्ट. बाळासाहेबांनी जो कष्टाने कमवलेला धनुष्यबाण होता तो तुम्ही असा भारतीय जनता पक्षाच्या पायावर आंदण टाकला आहे. ही पहिली गोष्ट. त्यामुळे ही निवडणूक ज्यावेळेस इथे नारायण राणेंची उमेदवारी लागली, जसं मी तुम्हाला सांगतो नरेश म्हस्केंची ठाण्यातनं उमेदवारी लागली, तिथे जवळपास नव्याण्णव टक्के विजय सुकर झालेला आहे. अगदी तसंच नारायण राणेंची उमेदवारी ज्यावेळेस लागली, मी तुम्हाला दुसरं कारण सांगतो, स्वतः संजय राऊतांनी सांगितलं आमच्या मनातली गोष्ट घडली. याचा अर्थ कुठेतरी बॅकएंडला आपले आपले आपली ही तयारी चालूच होती की ह्या माणसाला उमेदवारी मिळावी. कारण हा शेवटी बघा शत्रू कोण उभा राहतोय समोर, विरोधकांमध्ये नेमकं कोण उभं राहतंय ही देखील एक तुमच्या स्ट्रॅटेजीचा एक भाग असतो. आणि नारायण राणेंची उमेदवारी मिळणं हे आपल्या पथ्यावर पडलेलं दिसलं. त्यामुळे तिथे धनुष्य नसणं, कमळ येणं, कारण कमळ देखील नौखं चिन्ह तिकडच्यांसाठी, जसं मशाल हे नौखं चिन्ह तसं कमळ देखील नौखं चिन्ह, त्यामुळे कमळ येणं हे आपल्या पथ्यावर पडलं. तिसरी का तिसरं कारण सांगतो, शिवसैनिकांची, ज्येष्ठ शिवसैनिकांची संख्या कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि ज्येष्ठ शिवसैनिक कुठेही तसूभर देखील हललेला नाही. ज्येष्ठ शिवसैनिक आपल्या घरातली सर्वच्या सर्व मतदान करवून घेत आहेत, म्हणजे झालेलं आहे मतदान ऑलरेडी मतपेट्यांमध्ये ते बंदिस्त आहे, पण ज्येष्ठ शिवसैनिकांनी प्रत्येक घराघरातून आपल्या सर्व नातवंडांचे असतील, आपल्या मुलांचे असतील, सुनांचे असतील, घरातल्या सर्वांचं मतदान करून घेतलं आणि शिवसेनेच्या ते पथ्यावर पडलं. तिसरं कारण, चौथं कारण तुम्हाला सांगतो, किरण सामंतांची उमेदवारी रद्द होणं. किरण सामंत उदय सामंत यांचे बंधू असले तरी किरण सामंत, जरी उदय सामंत हे महाराष्ट्राच्या राजकारणात तितके प्रचलित असले, पण किरण सामंत यांचं देखील कोकणामध्ये कुठेतरी एक प्रस्थ आहे. विशेषतः मी रत्नागिरी चिपळूणमध्ये सांगेल, एक प्रस्थ आहे, ते नाकारता येत नाही. किरण सामंतांचं काम आहे, ते नाकारता येत नाही.
ज्यावेळेस शिंदे गटाची स्थापना झाली त्यावेळेस यांना कुठेतरी वाटलं होतं ही जागा कदाचित आपल्याला भविष्यात मिळू शकते, कारण कोकणामध्ये आपणच असणार, पण तसं घडलं नाही आणि ऐनवेळी ह्यांची उमेदवारी रद्द झाली आणि ह्यांना तिकीट मिळालं. किरण सामंतांच्या मनावर घातलेला हा आघात, हा भारतीय जनता पक्षाने केलेला आघात हा शिवसेनेच्या पथ्यावर पडला. कारण किरण सामंत बघायला गेलं तर पूर्वाश्रमीचे शिवसैनिकच. आज स्वतः किरण सामंत ज्या वेळेस not reachable झाले मतदानाच्या दिवशी, कारण मतदानाच्या दिवशी तुम्ही किती कार्यकर्ते बाहेर काढता हे देखील फार महत्त्वाचं असतं. तुम्ही शंभर दिवस अगोदर किती प्रचार करताय त्या, त्याऐवजी तुम्ही मतदानाच्या दिवशी किती कार्यकर्ते बाहेर काढता हे देखील महत्त्वाचं आहे. आणि किरण सामंत अशा काळामध्ये जवळपास सहा ते सात तास जवळपास not reachable होते. त्यांनी कारणं दिली असतील तांत्रिक, पण किरण सामंत स्वतः ज्यावेळेस मतदान केंद्रात गेले त्यांनीही कदाचित मशाल दाबली असेल, कुणास ठाऊक. लक्षात घ्या, स्वतः किरण सामंतांनी या नारायण राणेला मत दिलं असेल की नाही हा देखील एक मोठा प्रश्नचिन्ह आहे, कुणास ठाऊक. केसरकर, पुढचा मुद्दा आहे का पाचवा, केसरकरांचं नारायण राणेवरचं असलेलं अतिप्रेम. किती प्रेम आहे केसरकरांचं तुम्हाला माहिती आहे, अगदी विळ्या भोपळ्याचं नातं. मी तुम्हाला एक व्हिडिओ देखील दाखवेल, हा व्हिडिओ पहा, केसरकरांचं किती प्रेम आहे नारायण राणेंवर.
यांनी एवढी पापं केलेली आहेत की ज्या ज्या ठिकाणी जातात त्याची त्याची सत्ता जाते. बाळासाहेबांनी एवढं मोठं उदारमन केलं आणि यांना मुख्यमंत्री नेमलं, ताबडतोब शिवसेनेची सत्ता गेली. काँग्रेसने यांना आपल्यामध्ये घेतलं आणि महसूल मंत्री केलं, ताबडतोब काँग्रेसची सत्ता गेली. मी परत परत सांगत होतो फडणवीस साहेबांना, माझे खूप चांगले संबंध होते, त्यांच्या डिपार्टमेंटचा मी राज्यमंत्री होतो, साहेब यांना घेऊ नका, तुम्हाला धोका आहे. पुढचं सगळं तुम्ही बघितलेलं आहे काय घडलं ते. फडणवीस साहेबांना आज सुद्धा मी सांगितलेले वाक्य लक्षात असतील, माझी काय मोदी साहेबांची एवढी ओळख नाही, परंतु पुढचा धोका मोदी साहेबांना सुद्धा होऊ शकतो.
आता तुम्ही मला सांगा, या केसरकरांनी खरंच या नारायण राणेंचा दिलसे प्रचार केला असेल का? तर मला विचारा, अगदी शून्य टक्के प्रचार, अगदी शून्य टक्के. उलट उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, दीपक केसरकर असतील, यांच्यासाठी नारायण राणे कमजोर होणं हे सगळ्यात जास्त त्यांच्या पथ्यावर पडणार आहे. त्यामुळे अशा माणसाला मोठं करून हे स्वतःची स्वतःच, मी वेगळं काहीतरी म्हणणार होतो, पण स्वतः स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणार नाहीत, हे देखील हे काही राजकारणातले दुधखुळे नाहीयेत. त्यामुळे हे not reachable होणं हे आम्हाला अपेक्षित होतंच. आणि मुळात कोकणी माणूस कधीही शिवसेनेवर झालेला हल्ला हा सहन करत नाही, हे तुम्ही मागेही पाहिलं आहात. ज्यावेळेस नारायण राणेंचं बंड झालं, सुरुवातीला त्यांनी जम बसवला, पण नंतर एक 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 करत सारेच्या सारे बारा तेरा आमदार हे पराभूत झाले. आज नारायण राणेंसोबत गेलेले आमदार राजकारणात कुठे आहेत हे तुम्ही देखील मला शोधून सांगा.
केंद्रीय मंत्रिपदाचा पुढची कारण आहे का, केंद्रीय मंत्रिपदाचा त्या राज्यसभेच्या खासदारकीचा ना देशाला उपयोग झाला ना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघाला उपयोग झाला. ज्या मतदारसंघात स्वतः आता राज्यसभेला कुठला मतदारसंघ नसतो म्हणा, पण तरी देखील स्वतःच्या त्या होम ग्राउंडवर काहीतरी तर काम झालं पाहिजे. तुमच्याकडे एस एम ई सारखं म्हणजे एखादं उद्योगधंद्याचं खातं असताना जिथे तुम्हाला नोकऱ्या निर्माण करता येऊ शकल्या असत्या, त्या कोकणी चाकरमान्यांच्या मुलांसाठी जराही कवडीचं देखील काम झालं नाही. आता तुम्ही मला सांगा, विरोधी पक्षाच्या खासदाराला केंद्रात किती निधी मिळतो आपल्याला देखील माहिती आहे. आता महाराष्ट्राच्या विधानसभेचाच घ्या, विधानसभेच्या शिवसेनेच्या उरलेल्या पंधरा सोळा आमदारांचा निधी शून्य, पण ह्यांच्यासाठी म्हणजे ह्यांचे जे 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 गट तट तयार करून बाहेर पडलेले आमदार होते त्यांना दोनशे कोटी, तीनशे कोटी, चारशे कोटी त्यांच्या मतदारसंघांसाठी मिळाला. हे अशा प्रकारचं काम आहे. मग जर तुम्ही केंद्रातले स्वतःचं तुमचं स्व-, सरकार आहे तिकडे भाजप भारतीय जनता पक्षाचं, अशा परिस्थितीत तुम्ही स्वतः कोकणासाठी काय केलात हे कोकणी जनतेने पाहिलं. त्या मंत्रिपदाचा तुम्हाला स्वतःच्या कोकणासाठी वापर करता आला नाही आणि यासाठी लोकांची नाराजी सर्वात जास्त आहे. ज्या कोकणी जनतेच्या जीवावर तुम्हाला ती मंत्रिपदं मिळाली त्या कोकणी जनतेसाठी तुम्ही काय केलात याचं उत्तर तुम्ही देऊच शकला नाहीत कोकणी जनतेला. पुढे ऐका, सामंत कुटुंबाशी स्वतः विनायक राऊत यांचा असला चांगला संबंध किंवा सामंत कुटुंबियांशी असले सलोख्याचे संबंध तुम्ही म्हणू शकता. कधी तुम्ही पाहिलं असाल विनायक राऊत साहेबांनी कधी अशी कुठली टीका सामंत कुटुंबियांवर केलेली नाही, ना उदय सामंत असतील ना किरण सामंत असतील, किंवा त्यांच्याकडनंही तशा प्रकारची कधी टीका झाली नाही. त्यामुळे हे सारं वातावरण हे शिवसेनेच्या पथ्यावर पडणार होतं. प्रत्येक वाडीमध्ये, मी गावामध्ये म्हणणार नाही, प्रत्येक वाडीमध्ये विनायक राऊत साहेबांचा एक अतिशय जवळचा व्यक्ती असणं प्रत्येक वाडीमध्ये, की ज्या व्यक्तीला सगळं माहिती असतं वाडीमध्ये काय चाललंय, वाडी वाडीमध्ये राजकारण काय चाललंय, वाडी वाडीमध्ये कसली गरज आहे, कुठल्या गोष्टींची, कुठल्या विकास कामांची गरज आहे, या सगळ्यांची इत्यंभूत माहिती खासदारापर्यंत पोहोचवणं, त्यांच्या मार्फत गावचा विकास करून घेणं, या साऱ्या गोष्टी घडल्यामुळे विनायक राऊत साहेबांना ही निवडणूक अतिशय सोपी गेली. हे असतं नेटवर्किंग, म्हणजे प्रत्येक वाडीमध्ये तुमचा एक कार्यकर्ता असण्यापेक्षा असा कार्यकर्ता असावा जो तुमच्याही अतिशय जवळचा आणि विश्वासू असावा. हे नेटवर्क त्यांचं सगळ्यात चांगलं होतं. यावेळी मारामारी झाले नाही हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे, कारण दहशतीमुळे मतदानाचा टक्का आणखी कमी होत असतो. ती दहशत नसल्यामुळे तो जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी ते महतीला आलेलं आहे, मारामाऱ्या न होणं. आता तुम्हाला एक महत्त्वाचा फॅक्टर सांगतो जो आहे मनसे फॅक्टर. तुम्हाला माहिती असावं राज ठाकरेंनी देखील मुला तिथे मला वाटतं सभा घेतलेल्या आहेत. राज ठाकरेंच्या झालेल्या सभा या महाविकास आघाडीच्या पर्यायाने विनायकजी राऊत साहेबांच्या पथ्यावर पडल्या. राज ठाकरेंच्या सभेमुळे जवळपास पन्नास ते साठ हजारांनी हे लीड वाढलेलं आहे, कारण राज ठाकरेंनी ज्यावेळेस बिनशर्त पाठिंबा हा शब्द काढलेला आहे त्याच ठिकाणी त्यांनी हे सांगून टाकलंय की तुम्हाला मतदान कुणाला करायचंय. कारण राज ठाकरेंनी उमेदवार जर दिला असता तर कदाचित ते आपल्या विरोधात गेलं असतं.
राज ठाकरेंचा उमेदवार जर असता तर विरोधात गेला असतं, तसं झालेलं नाही. राज ठाकरेंनी इथे उमेदवार न देऊन बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे मनसेचे सारे चिडलेले, कारण मनसैनिकांना देखील मोदीविषयी चीड आहे, नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मोदी सरकारविषयी चीड आहे, ते सारेच्या सारे वळणार मशालीकडे आणि ते वळले सुद्धा आहेत. याची कित्येक उदाहरणं तुम्हाला सोशल मीडियावर तुम्ही फक्त टाका मनसैनिकांचं मोदी मोदींच्या विरोधातील मनसैनिक, तुम्हाला अनेक व्हिडिओ मिळतील. मनसे फॅक्टर, आता विचार करा, त्यांच्या मुलांची जी घसरलेली भाषा आहे, जी गेली वर्ष दोन वर्ष आपण सतत पाहतोय, दोनही चिम काय म्हणायचं त्यांना, त्यांच्याविषयी मला ते शब्दही सुचत नाहीत, तोंडात घाणेरडे शब्द येतात, पण मी ते सध्या कंट्रोल करतो, सोशल मीडियावर आपण आहोत. या दोनही मुलांनी ज्या प्रकारे ट्विट केले, ज्या प्रकारे मीडियावर येऊन त्यांनी बाईट्स दिलेले आहेत, ज्या प्रकारे तो चिपळूणमध्ये एक राडा घातला, ज्या प्रकारे मोठमोठ्या नेत्यांवर म्हणजे पदांचा सोडा पण वयाचा देखील यांनी भान ठेवला नाही, अशा नेत्यांवर त्यांनी टीका केली, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांपर्यंत तुमचं कर्तृत्व काय, तुमचं वय काय, पण तरी एकेरी भाषेचा वापर, शिवराळ भाषेचा वापर, हे सारं कोकणी जनतेने गेल्या दोन वर्षापासून पाहिलं आणि त्यानंतर कोकणी जनतेने ठरवलं की असल्या प्रकारची गुंड प्रवृत्ती तिथे दिल्लीमध्ये आपल्याला पाठवायची नाही. त्यांच्या मुलांनी प्रत्येक त्यांच्या बाईट नंतर आपल्या बापाचे आठ ते दहा हजाराचं मताधिक्य कमी करत गेले. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या सोडाच हो, महाराष्ट्र कोण यांना ओळखतं, पण कमीत कमी त्या विधानसभेच्या साहीच्या साही विधानसभामधनं प्रत्येक शिवराळ भाषेनंतर आठ हजार मतदान कमी, प्रत्येक सहा विधानसभातनं, कोकणातल्या साहीच्या साही विधानसभातनं. आणि जवळपास तुम्हाला शेवटचं कारण सांगतो जे आहे, जवळपास नऊ ते नऊ ते दहा ज्या झालेल्या हत्या आहेत रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये, ज्या हत्यांच्या मागे कोण आहे हे तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती आहे. अगदी मागे त्या पत्रकाराचं, मला वाटतं वारिसे म्हणून ते पत्रकार होते, त्यांचं झालेली त्यांची झालेली हत्या गाडीखाली डंपरखाली घालून त्यांना मारण्यात आलं, किंवा तो रमेश गोयकर, ह्या सगळ्या ह्या अशा अनेक नऊ हत्या जवळपास आहेत. या सगळ्यांचं प्र या सगळ्या हत्यांचं प्रकरण कोकणी माणूस विसरलेला नाही. हे सगळे प्रकार बघता नारायण राणेंची यावेळेस हॅट्रिक होणार, कारण माणूस एकदम दमदार, अतिशय दमदार, उच्च नेतृत्व, खेळाडू वृत्ती, त्यामुळे हॅट्रिक होणार, पण अर्थात ती पराभवाची हॅट्रिक होणार आहे. त्यामुळे यांच्याविषयी काय वेगळं सांगायचं आता, ज्यांना कोणाला अजूनही वाटतं त्यांच्यासारखे त्यांच्यासारखे दुधखुळे तेच की हे नारायण राणे तीस हजार चाळीस हजार पन्नास हजाराच्या मताधिक्याने निवडून येतील, अजिबात होणार नाही. शिवसेना पर्यायाने कोकणामध्ये, दक्षिण कोकणामध्ये शिवसेना आपली जागा राखणार आहे. विनायकजी राऊत यांची हॅट्रिक होणार आहे आणि नारायण राणे यांची देखील हॅट्रिक होणार आहे. एकाची विजयाची तर एकाची पराभवाची. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. चार जूनला कोकणामध्ये विनायकजी राऊत साहेब यांच्या विजयी सभेसाठी गुलाल कमी पडेल. शिवसैनिकांनो, आत्ताच त्या गुलालाची ती हवं घरात आणून ठेवा, नाही तर गुलाल तुम्हाला मिळणार नाही. रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.